चला मित्रांनो, जाणून घेऊया मजेदार सापांबद्दल. हा आहे बॅम्बू स्नेक, ज्याला मराठीत हिरवा घोणस म्हणतात. हा सौम्य विषारी असून हिरव्या पानांमध्ये मिसळतो आणि पक्षी, सरडे, बेडूक खातो. हा आहे रेड सँड बोआ, ज्याला मराठीत मांडूळ म्हणतात. हा बिनविषारी असून उंदीर आणि किडे खातो. हा आहे ग्रीन ट्री पायथन, ज्याला मराठीत अजगर म्हणतात. हा बिनविषारी असून झाडांवर गुंडाळून बसतो. तो पक्षी आणि सरडे खातो. हा आहे अॅनाकॉन्डा. हा बिनविषारी असून याचे दात धारदार आणि मजबूत असतात. तो मासे आणि लहान प्राणी खातो. हा आहे ब्लॅक मांबा. हा अत्यंत विषारी असून खूप वेगाने शिकार करतो आणि लहान प्राणी व पक्षी खातो. हा आहे इंडिगो स्नेक. हा बिनविषारी असून गडद निळ्या रंगासाठी ओळखला जातो. तो लहान प्राणी आणि सरडे खातो. हा आहे बोआ कन्स्ट्रिक्टर. हा बिनविषारी असून आपल्या ताकदीने शिकार पकडतो आणि लहान प्राणी व पक्षी खातो. हा आहे कॉपरहेड. हा अत्यंत विषारी असून आपल्या लाल तपकिरी पट्ट्यांसाठी ओळखला जातो. तो बेडूक आणि लहान प्राणी खातो. हा आहे टायगर स्नेक. हा विषारी असून काळ्या पिवळ्या पट्ट्यांसाठी ओळखला जातो. तो बेडूक आणि उंदीर खातो. हा आहे कॉर्न स्नेक. हा बिनविषारी असून लाल केशरी रंगासाठी ओळखला जातो. तो उंदीर आणि पक्षी खातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.